नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुकाराम महाराजांच्या बीजेनिमित्त सुंदर असे अभंग सादर करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकारामाने लिहिली गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा. तुकारामाने लिहिली गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. मुखी राम नामाचा घोष तोडोनी हा भवपाश. मुखी राम नामाचा घोष तोडोनी हा भवपाश. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. भाग्य उजळले आता संत पाऊले देखिता. भाग्य उजळले आता संत पाऊल देखता. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. म्हणा तुम्ही तुकाराम यम जाती हो पळून. म्हणे तुम्ही तुकाराम यम जाती हो पळून. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. पूर्वी पुण्याई असता गाठी म्हणून घडल्या संत भेटी. पूर्व पुण्याई असता गाठी म्हणून पडल्या संत भेटी. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग.